नमस्कार, Manjusha's kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे उपवासाचे शंकरपाडे. त्या अगोदर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उपवासाचे शंकरपाडे करण्यासाठी 1 वाटी दूध, अर्धी वाटी साखर आणि 2 चमचे तूप घेतलेला आहे. चला तर मग बनवूया. आता एका पातेल्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे आणि मग आपण जी साखर घेतलेली आहे अंदाजानुसार ती टाकायची आहे आपल्याला आणि चांगलं मिक्स करायचं आहे. गॅसवरती आपल्याला छान साखर आणि दूध गरम करून घ्यायचं आहे. थोडा वेळ थंड होऊ देऊ आपण हे मिश्रण. तूप पण इथे छान गरम करून घेऊ आपण आणि थोडं थंड होऊ देऊ. आपलं मिश्रण थंड होत आहे तोपर्यंत आपण इथे शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे. 2 वाटी, ही वाटी घेतलेली आहे मी 2 वाटी, 200 ग्रॅम आहे हे पीठ. आणि आता आपल्याला चिमूटभर त्याच्यात मीठ टाकायचं आहे आणि आपण तूप टाकत आहोत. इथे आपलं जे गरम केलेलं तूप आहे ते तूप टाकत आहे. अंदाजानुसार टाकायचं, थोडं थोडंच टाकायचं. आता इथे आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपण तूप टाकलेलं आहे. आता थोडं थोडं करून आपल्याला दूध टाकायचं आहे आणि दूध आपल्याला एवढं लागत नाही बरं का, थोडंसं याच्यातला उरते आपलं दूध, ते आपल्याला चहासाठी बरोबर कामा येते, तसं काही नाही, म्हणजे थोडं थोडंच टाकायचं आणि छान गोळा करून घ्यायचा याचा कणिकेचा छान. हे बघा किती छान गोळा झालेला आहे आपला कणकेचा. त्याच्यात तूप टाकलं आहे मी थोडं, म्हणजे छान तो नरम होईल आणि छान आपल्याला मळून घ्यायचा आहे. याचे 2 गोळे करून घेतलेले आहेत मी. आता आपल्याला लाटायचे आहे ते. हे बघा आपण इथे छान लाटून घेऊ. हे बघा छान लाटून घेतला आपण. आता याच्या साईडने जे आहे ना ते आपण थोडंसं असं कट करून घेतो आहे, म्हणजे आपला शेप खूप छान येईल, त्याच्यासाठी कट करत आहे आपण. सगळं काढून घ्यायचं हे बाजूबाजूचं, म्हणजे जो आपण आकार आता त्याला छान असं कट करून घेऊ आपण आपल्या आवडीनुसार, लहान मोठे छान. आणि छान आपल्याला ते असं आकार देऊ आपण त्यांना.
शंकरपाळे खरंच तुम्ही करून बघा उपवासाचे, मुलांनासुद्धा आवडतील आणि शिंगाड्याच्या पिठाचे आहेत हे. कट करून घेतले आपण इथे. आता आपल्याला असे काढायचे आहे ते आणि छान झालेले आहेत आपले, दिसतातच आहे. इथे मी तूप घेतलेलं आहे तळण्यासाठी, तुम्ही तेलही घेऊ शकता, पण एक टिप्स अशी आहे की तुम्ही आधी काय करायचं, खूप छान तूप किंवा तेल छान गरम होऊ द्यायचं आणि मग मंद आचेवर तळायचे आहे आपल्याला, नाहीतर म्हणजे वितळणार नाही तुमचे. खूप छान खुसखुशीत होतात बघा, तुम्ही बघू शकता खूप छान झालेले आहे. बिलकुल तेलकट किंवा तुपकट बिलकुल होत नाहीत. याला खूप कमी तूप लागते बरं का. हे बघा किती छान झालेले आहेत आपले शंकरपाळे. तर तयार आहे आपले उपवासाचे शंकरपाळे. Thanks for watching my video. Thank you.